नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला झणझणीत असं गावरान पद्धतीचं अंड्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी ही 8 अंडी घेतलेली आहेत. तर सगळ्यात आधी आपण ही अंडी उकडून घेणार आहोत. तर कुकर घेतलेला आहे मी. तर कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अंडी सोडून घेते आहे. आता एक लिंबाची फोड घालते, म्हणजे आपला कुकर आतमधून काळा पडणार नाही. आता झाकण लावून आपल्याला शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर गॅस पेटवलेला आहे, तर कुकर ठेवला आहे आता गॅसवरती. शिट्या होईपर्यंत आपण ही बाकीची तयारी करून घेऊया. तर एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, सुकं खोबरं मी बारीक तुकडे करून घेतलेत, कोथिंबीर, 2 लाल मिरच्या, धणे, लसूण आणि आलं. तर हे सगळ्यात आधी आपण भाजून घ्यायचं आहे. तर मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालते. तेल गरम झालं की सगळ्यात आधी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जरासं असं लालसर होईपर्यंत चांगलं आपण भाजून घेऊया तेलामध्ये. हे बघा अशा पद्धतीने. तर खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेते, म्हणजे आपलं तेल पण खोबऱ्यातून बाजूला निघेल. आणि त्याच तेलामध्ये 2 मिरच्या आणि धने हे पण मी भाजून घेणार आहे. आता हे भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सगळं तेल निथळून घ्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला हा उभा चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे आणि कांदाही आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला असा गुलाबी रंगावर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच मी लसूण आणि आलं हे पण भाजून घेणार आहे. चांगलं भाजून झालेलं आहे आपलं, बघू शकता. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते भाजायला. टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. झालेला आहे भाजून आपला टोमॅटो पण छान मऊ झालेला आहे, बघू शकता. आता हे थंड करायला मी एका डिशमध्ये काढून घेते. तर थंड झाल्याच्या नंतर सगळ्यात आधी मी खोबरं, धणे आणि मिरची हे बारीक करून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा, लसूण, आलं आणि टोमॅटो हे घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे वरून. आता याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे वाटणामध्ये. टोमॅटो, कांदा ओलसर आहे, त्याच्यातच आपलं हे वाटण तयार होईल. तर हे बघा अशा पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेलं आहे. अंडी चांगली आपली उकडलेत, सोलून घेतलेत आणि मधून अशी चीर पाडलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने अशी चीर पाडून घेतलेली आहे मी. तर आता कालवण करायला घेते. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, कढईमध्येच बनवणार आहे मी. तर तेल घालते कढईमध्ये.
एक पळी आणि जरासं थोडंसं घालते वरून. आता याच्यामध्ये तेजपत्ता आणि आपण बारीक वाटलेला मसाला जो आहे ना तो घातला आहे. तो मसाला व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान असं परतून झालेलं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. हळद, धना पावडर, गरम मसाला आणि घाटी मसाला. आता हे मसाले घातल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे आपलं. हे वाटणाचं पाणी घालते मी याच्यामध्ये, म्हणजे आपले मसाले चांगले शिजणार आहेत. मस्त बघा तेल सुटलेलं आहे चांगलं, म्हणजे मसाले आपले चांगले शिजलेले आहेत. आता आपल्याला रस्सा किती करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. रस्सा किती घट्ट हवा आहे, किती पातळ हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तर मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मीडियमच असा रस्सा किंवा कालवण बनवलेला आहे. आता याला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला अंडी सोडायची आहे. तर अंडी सोडून घेऊया, मिक्स करूया सगळी आणि पुन्हा याला छान अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा मस्त उकळी आलेली आहे. आता वरून आपण याच्यात कोथिंबीर घालूया. आपलं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे मंडळी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.